रत्नागिरी जिल्ह्यातील 383 ग्रामपंचायती आता डिजिटल होणार आहेत. BSNL तर्फे या सर्व ग्रामपंचायतीला फायबर ऑप्टिकलने जोडण्यात येणार आहे. त्यामुळे या सर्व ग्रामपंचायतीचा कारभार आता पारदर्शक होणार आहे.
हर्णे येथील प्रसिद्ध उद्योजक जगन्नाथ कृष्णा चुनेकर याचकडून सर्व मुस्लिम बांधवांना पवित्र रमजानच्या हार्दिक शुभेच्छा. रत्नागिरी जिल्ह्यातील तमाम मुस्लिम बांधवांना रवींद्र घाक याचकडून रमजानच्या हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायतींचा कारभार अधिक पारदर्शक व्हावा तसेच लोकांना विविध शासकीय सेवा निश्चित वेळेत उपलब्ध व्हाव्यात या हेतूने पहिल्या टप्प्यात रत्नागिरी जिल्ह्यातील 383 ग्रामपंचायतीचा कारभार येत्या जुलैपासून डिजिटल पद्धतीने सुरू होणार आहे. जिल्ह्यातील ग्रामपंचायती ऑप्टिकल फायबर नेटवर्कने जोडण्यात येणार आहेत. राज्य शासनाने संपूर्ण शासकीय कामकाज हे डिजिटल आणि ऑनलाईन करण्याच्या दृष्टीने अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. हा उपक्रम सुरू करण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ब्रॉडबँड आणि इंटरनेटची सुविधा देण्याचा प्रयत्न सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यात हे काम 2 टप्प्यात सुरू असून पहिल्या टप्प्यात 30 कोटी इतका निधी मंजूर झाला असून त्यामध्ये रत्नागिरी, संगमेश्वर, खेड, मंडणगड या तालुक्यांचा समावेश आहे. या ग्रामपंचायतींना जोडण्यासाठी 773 किलोमीटरची फायबर ऑप्टिकल केबल टाकण्यात आले. मुजम्मिल जैतापकर सह bureau report, कोकण live, Ratnagiri.